नमस्कार मित्रांनो, आज आपण korean भाषेत आपली दैनंदिन दिनचर्या कशी सांगायची हे एका छोट्या कथेच्या माध्यमातून शिकूया. दिवसाची सुरुवात इल ना दा म्हणजे उठण्याने होते. सकाळी लवकर इल ना दा करणे आरोग्यासाठी चांगले असते. छेनुन आछिम इल्गो यो, छेनुन आछिम इल्गोयो. उठल्यावर भूक लागते आणि मगच इकदा म्हणजे नाश्ता करण्याची वेळ येते. तुम्ही आज काय इकदा करणार आहात? ओनुल नुन मुओ शुल्स इगययो. ओनुल नुन मुओ शुल्स इगययो. नाश्ता झाल्यावर कामाला लागणे महत्वाचे आहे. korean मध्ये याला इल हादा म्हणतात. आज मी कार्यालयात इल हादा करणार आहे. ओनुल नुन थे सा गुआने सो इल्हाल गोयो. ओनुल नुन थे सा गुआने सो इल्हाल गोयो. दिवसभर काम केल्यानंतरच इपगादा म्हणजे घरी परतण्याची ओढ लागते. संध्याकाळी उशिराच इपगादा करण्याची सवय मला आहे. छोनुन छोन येकेनेर ये ये ज इपगानुनगो शिपोयो. छोनुन छोन येकेनेर ये ये ज इपगानुनगो शिपोयो. आणि मग दिवसाचा शेवटचा दा म्हणजे झोपण्याने होतो. मला रात्री लवकर चाम आवडते. छेनुन पा म ए इल्चिक चाम नुनगो शिप्यो. छेनुन पा म ए इल्चिक चाम नुनगो शिप्यो. तर अशा प्रकारे आपण korean भाषेत आपली रोजची दिनचर्या सांगायला शिकलो. पुढील भागासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.